Preview.
Madan Kawane, Maharashtra live news, Bhandara. नमस्कार, महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भंडारा जिल्ह्यातील लाखनी तालुक्यातील केसलवाडा या गावी आलेलो आहोत आणि या भागातील जनतेच्या समस्या जाणून घेण्याच्या दृष्टीने आपण येथील एका सामाजिक कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधत आहोत आणि त्यांच्याकडून या भागातील समस्या, सरकारच्या कामे ही सर्व बाबी त्यांच्याकडून सविस्तर जाणून घेण्याच्या दृष्टीने आपण आज त्यांच्याशी चर्चा करूया.
हॅलो, महाराष्ट्र लाईव्हला नमस्कार. माझ्या या क्षेत्राचा खऱ्या अर्थाने विकास 20 ते 30 वर्ष होऊन सुद्धा लोटलेला नाही, विकास झालेला नाही. या क्षेत्रात माननीय भेल कंपनीसुद्धा आणली होती, पण ते निवडणुकीच्या दारापर्यंत झाली आणि ते बंद केलेले आहे. उपासमारीचे संकट शेतकऱ्यावर आलेले आहेत. अशा वयोवृद्ध माणसांना घरपोच पेन्शन योजना द्यायला पाहिजे होती निराधारची, ती शासनाने ती करत नाही. पण कर्मचाऱ्यांची जे घरापर्यंत योजना पोहोचवण्याचे काम शासनाकडून व्हायला पाहिजे होता, पण ते होत नाही. असे अनेक रस्ते आहेत, शिक्षणापासून वंचित ठेवले आहे शेतकरी. शिक्षणाचं बाजारीकरण झालेलं आहे. खाजगीकरण करण्यामुळे, बाजारीकरणामुळे नोकऱ्या मिळत नाही. त्यामुळे सरकारने अनेक प्रश्नाकडे शेतकऱ्याला हमी भाव मिळत नाही. शेतकऱ्याला माल जर विकत घेण्यासाठी शेतकऱ्यांच्या स्वामीनाथ आयोग लागू केला तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला हमी भाव मिळेल आणि शेतकरी सुजलाम सुफलाम होईल. या महाराष्ट्रातच नाही तर केंद्राची सरकारसुद्धा याकडे दुर्लक्ष केले.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.